गणपती बाप्पा हा आपल्या सर्वांचाच लाडका आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच गणपती हा आवडतो. गणपतीची उपासना सगळेजण करत असतात. गणपती बाप्पा हा अनेक जणांचा आराध्य दैवत देखील आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे, मंगलमूर्ती आहे, प्रथम पूजनीय आहे. कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण गणपती बाप्पाची प्रार्थना करतो, गणपती बाप्पाची पूजा करतो आणि त्यानंतरच आपण कुठल्याही पूजेला प्रारंभ करतो. असा हा गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पाची उपासना हे अनेक जण करत असतात. त्यातली सर्वात महत्त्वाची उपासना ती म्हणजे चतुर्थी. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की चतुर्थी म्हणजे काय, चतुर्थी कधी असते, चतुर्थीचं महत्त्व काय आहे, चतुर्थीचे किती प्रकार असतात, चतुर्थीच्या दिवशी उपवास कसा करावा आणि आपण उपवास केल्याच्या नंतर आपल्याला त्याचं काय फळ मिळते, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि पौर्णिमा झाल्याच्या नंतर चौथ्या दिवशी जी तिथी येते तिला आपण संकष्ट चतुर्थी असं म्हणतो. ही संकट चतुर्थी जर का मंगळवारी आली तर आपण तिला अंगारिका संकट चतुर्थी असं म्हणतो. आणि प्रत्येक संकट चतुर्थी झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी असं म्हणतात. कोणी कोणी ह्या संपूर्ण चतुर्थी वर्षभराच्या करतात किंवा कोणी कोणी फक्त अंगारक योगावरती येणारी संकट चतुर्थी करत असतात किंवा कोणी कोणी काही नवस बोलून मी अकरा संकट चतुर्थी करेल किंवा मी एकवीस संकट चतुर्थी करेल अशा प्रकारे देखील प्रत्येक जण आपल्या इच्छाप्रमाणे गणपतीची उपासनाही करत असतात. संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची उपासना कशी करायची आहे? सकाळी उठल्याच्या नंतर शुचिर्भूत झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करताना दुधाचा, पाण्याचा आणि पंचामृताचा वापर करावा. परंतु तुमच्याजवळ जर का पंचामृताचं सामान नसेल, म्हणजे पंचामृतासाठी लागणाऱ्या पाच वस्तू दूध, दही, तूप, साखर, मध या सर्व गोष्टी जर का तुमच्याजवळ घरी अवेलेबल नसतील तर तुम्ही फक्त पाण्याने आणि दुधाने देखील अभिषेक करू शकता. अभिषेक करताना कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा तुम्ही दुधाने अभिषेक करता तेव्हा कच्च्या दुधाचाच आपल्याला वापर करायचा आहे. म्हणजे जे तापवलेले दूध असते ते अभिषेक करताना कुठल्याच देवतांना अभिषेक करताना आपण जे तापवलेले दूध असते ते घ्यायचं नाही. कधीही कच्चं दूध असते त्यानेच भगवंताला, त्यानेच देवाला अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच अभिषेक झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना कुंकू, अक्षदा, गुलाल वाहायचा आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. अक्षदा आपण का वाहतो, म्हणजे अक्षदा म्हणजे तांदूळ आपण का वाहतो, कारण की आपण कुठलेही जे कार्य करतो ते नेहमी करता अखंड राहावं, अक्षद राहावं, त्यामुळेच आपण हे तांदूळ म्हणजे अक्षदा आपण भगवंताच्या चरणाशी अर्पण करत असतो. गणपती बाप्पांना लाल फुल देखील अर्पण करायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल फुल देखील खूप आवडते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी संकट चतुर्थीची पोथी आहे ती वाचायची आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात ही पोथी वाचून होते आणि अगदी छोटीशीच असते. त्याच्यामध्ये छान अशा कहाणी देखील सांगितली आहे की गणपती बाप्पाच्या चतुर्थीचं महत्त्व देखील त्यामध्ये सांगितलं आहे. तर ती पोथी वाचायची आहे. संध्याकाळच्या संध्याकाळ झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू, अक्षदा, गुलाल अर्पण करायचं आहे, लाल फुल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा देखील खूप आवडतात, तर दुर्वा ह्या आवर्जून अर्पण करायच्या आहे. परंतु काही दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये जसं दुर्वा मिळत नाही, त्या जर मिळाल्या नाही तर तुम्ही एकवीस तांदूळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. त्यानंतर संकट चतुर्थी महात्म्याची जी पोथी आहे ती वाचायची आहे. जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राची पूजा करून नंतरच पारणं करायचं आहे. तर गणपती बाप्पांना मोदक देखील आवडतात, तर मोदक देखील गणपती बाप्पांना आपण अर्पण करायचे आहे. तर गणपती बाप्पांचे मोदक हे तुम्ही एकवीस बनवायचे आहे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे मोदक हे बनवू शकता, म्हणजे उकडीचे मोदक असतील किंवा साधे तळून मोदक देखील तुम्ही गणपती बाप्पासाठी प्रसाद म्हणून तुम्ही बनवू शकता. त्यानंतर दिवसभरात तुम्हाला जेव्हा म्हणजे वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अथर्वशीर्षाचे देखील आवर्जून पठण करा, कारण संकट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष वाचल्याने देखील खूप छान फलप्राप्ती आपल्याला होऊ शकते. तर संकट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. प्रकारे आपण संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची उपासनाही करू शकतो. एखाद्या वेळेस तुमचा उपवास हा सुटला, म्हणजे काही कारणास्तव तुम्ही संकट चतुर्थी पकडायचं विसरल्या किंवा काही कारणास्तव उपवास करायला जमला नाही, तर जेव्हा अंगारिका संकट चतुर्थी येते त्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. किंवा कुणाला नव्याने संकट चतुर्थी सुरुवात करायची आहे, व्रताची सुरुवात करायची आहे, तर तुम्ही अंगारिका संकट चतुर्थीपासून तुम्ही उपवास पकडायला सुरुवात करू शकता. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो. धन्यवाद.